दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तोंड उघडतंय का बोलायला? पाहिजे का नको? बोललं तरच मुक्ती होईल. कोण आहे का यांचं? किती वर्ष झाली येऊन?
9.
9. माणसं किती नेलीस? कुठलं गाव तुमचं?
पुणे पुणे.
पहिल्यांदाच आलाय ना इथं?
पहिल्यांदा झालं.
मांसाहार हे सोडलंय का?
हो, सोडलंय.
त्यांचं शिक्षण?
15-20 दिवस झालं जेवणच सोडलंय.
हा,
15-20 दिवस झालं जेवण सोडलंय.
शिक्षण किती झालं यांचं?
शिक्षण BCom झालं.
9 वर्षात माणसं काय नेलीस का?
नाही.
पैसे किती घालवलं?
12-13 लाख.
खरं आहे का?
हो, खरं.
ठीक आहे. त्या बिचाऱ्याला काय करायचं आहे?
मारायचंय, फक्त मारायचंय तिला.
खून करायचा आहे का आत्महत्या करायला लावायचं?
काही करायचं पण तिला वरती न्यायचंय.
बरं, तुम्ही किती जण आहे सा?
8.
8 जण. अरे वा, बरं. मग इथं कुठलं देव आहे ती? कुठला आहे देव?
दत्त महाराज
आणि ती बारकं बाळ कोण आहे ती? मागं झोपलेलं कोण आहे? ऐका, कुठल्या
अवतार, दत्त महाराजांचा अवतार.
त्यांचं पावर आहे काय आता? काय हात लावताय का त्याला?
नाही.
बघूया की, लावा की, काय होते. मुक्ती पाहिजे, हात लावून बघा की. ही समोर दाखवायचं आहे. आम्ही सामान्य ते सामान्यच म्हणतो, अंशानं अवतार ते अंशानं अवतार. ठीक आहे. शारीरिक त्रास किती दिलाय?
भरपूर.
आता जेवायचं बंद किती केलं?
15 दिवस झाले अन्न पाणी बंद करून टाकले तिचं मी.
मग जिवंत कशी राहिली?
मारणार आहे ना मी तिला, मारणार आहे आम्ही तिला, सगळे मिळून मारणार आहे आता.
हा, प्रयत्न किती वेळा केलं?
दोनदा तिने आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता.
कराय का?
केलं केलं.
आता हे मार्ग किती दिवसापासून करायला लागले ते घरात? कुठल्या देवाचं शिकले?
ती काय करणार, तिला करूच दिलं नाही मी.
बरं, यांच्या घरात मालक तर करते का नाही?
ते करतात.
बरं, हिला करूनच दिलं नाही. तुम्हाला मुक्ती पाहिजे?
नको मुक्ती, पण मला तिला घेऊन गेलो ना आम्ही, ते आम्ही स्वतः मुक्त होणार.
पाहिजे का? तू स्त्री का पुरुष आहेस?
8 जण आहे आम्ही, स्त्रीपणे पुरुषपणे.
आता तू आहेस ते सांग. बघा, 8 आत्मा आहे ती.
आता
तू कोण आहेस?
खवीस खवीस
हा, खवीस. खवीस कशाला म्हणायचं? त्याचं गणित आहे एक. ह्याच्यात दत्त महात्म्यामध्ये शब्द आहे. खवीस कशाला म्हणलं जातं की अतिशय दुराचारी असतं. किती वर्ष झाली म्हणून बाबा तुला?
मला
हा, 300-400?
नाही, नाही झाली.
मग 100च्या पुढचा आकडा असतोच कमीत कमी. खवीस त्याला म्हणते ती.
175.
75 वर खवीस झाला असं म्हण.
175.
175, 100च्या पुढचा आकडा गेला की त्याला खवीस म्हटलं जातं. हे अध्यात्मात आहे, ही एवढं जगात कुठं नाही. ठीक आहे. मग असे किती पैसे घालवलं? मांत्रिक चार्ज किती झालं? गाणगापूरला गेलतास?
हा, पण तिथं संचारच होऊ नाही दिला.
हा, ऐकलं का? मग ही कुठलं आहे ठिकाण?
ते दत्ताच आहे, पण इथं खूप शक्ती आहे.
खूप शक्ती आहे. तिथं कुणाला दिलंय कार्य?
दत्त महाराजांकडे सोपवलेलं आहे.
कुणाला दिलंय? पण ती कुणा कुणाला दिलंय? किती माणसं आहेत तिथं? नेमणूक किती माणसांची आहे? आता तुला का पण तर 175 वर्षाचा म्हणजे लय मोठं काय त्याला रोप महोत्सवचं पुढचं काय म्हणते ती? ते 75ला रोप महोत्सव, याचं गोल्ड आणि रोपवे असं म्हणलं पाहिजे. ठीक आहे. तिथं कुठल्या महाराजांनी कुणा कुणाला कार्य दिलंय सांग की आता.
नृसिंह स्वामी दत्त महाराज आहेत ना.
अरे होय की, आहेत का महाराज? कुठं आहे ती? आहेत. हे कार्य असं जगात कुठं दिलंय का देवाने? हा, दिलंय का? माणसं किती नेमणूक केली इथं मोराळात? किती? हा,
मी का सांगू? मी नाही सांगणार.
मुक्ती कुणाला पाहिजे?
मला नको ती मुक्ती.
तू खवीस आहेस का? तू कोण आलास?
खवीस.
खवीस झाली का? देव मानत होतास का तू कधी?
हे, देव कशाला मानल मी? उगाच झालो का खवीस?
हा,
खवीस झालोय मी, खवीस.
बर झालायस, पण त्याच्या आधी तू तुझा खून झाला का काय झालं? हा,
खून झाला होता.
वागणंच तसं असेल. चांगलं होतं का? चांगलं असल्यावर कशाला फोन करतील कोण? ठीक आहे. मुक्ती पाहिजे. बघा, मुक्ती सुद्धा नको म्हणते ती. तिथनं पुढं महाराजांचा मार्ग करणार आहे. केसाला धक्का लावायची हिंमत आहे का? हा, आहे का? मांत्रिक किती केलंस रे? हा,
पाच सहा मंत्री.
मारलंस किती मांत्रिक त्यातलं?
नाही नाही, मारलं तर कोणालाच नाही, फक्त हिलाच न्यायचंय ना.
तुलाच न्यायचं आहे. मांत्रिकाला मारलंस काय?
नाही.
नाही. आमचा राग येतोय का?
मग
काय करावं वाटतंय?
का बोलवला मला इथं?
काय करावं वाटतंय काय मग आता राग येऊन? हा, काय करावं लागतंय? काय करावं वाटतंय? हा,
आई गं.
काय व्हायला लागलंय? प्रभू पॅक करा त्याला. जाग्याला शासन चालू द्या, भयानक शासन. आयुष्यात त्याला खवीसला बसलं नाही असलं शासन द्या.
खवीस जाईल पुढं जखीन येईल, जखीन.
हा, ही जखीन आली बघा आता. ही जखीन कुठली आली नवीनच काय ते. जखीन कशाला म्हणायचं? हा, आम्हाला तर शिकू द्या की कशाला म्हणायचं जखीन? हा, तुला मुक्ती पाहिजे का?
हो, मला पाहिजे मुक्ती.
पाहिजे. मग तू कशाने मेली? स्त्री का पुरुष आहेस?
स्त्री
आणि जखीन म्हणजे काय असतं?
निपुत्री केली मी.
निपुत्री म्हणजे पुत्र नसल्यावर. किती वर्ष झाली म्हणून?
6 वर्ष झाली.
6 वर्षे. कुठल्या गावची होतीस?
चिपळूण,
कोकणच म्हणायची.
तिथं गाव चिपळूण,
बरं, मग मुंबईला राहायला होतीस का पुण्याला?
पुण्यात
पुण्यातच होती. कुठल्या एरियात?
पिंपरी.
पिंपरी चिंचवड. तुम्ही कुठं राहताय?
आम्ही आता मोशीत राहतो.
मोशी. मांत्रिकाने पाठवलं बे? काय ह्याला मागे लागून आल्या मग?
नाही, दत्ताचं चालू केलं ना, दत्ताचं उदबत्ती लावून चालू केलं आणि माझा मार्ग मोकळा केला.
हा, ऐक, नाहीतर न्यायचं तिकडे.
का मोकळा केला?
बघा, 2 उदबत्त्या लावलेल्याचं नामस्मरण केल्यावर हिचा मार्ग मोकळा झाला. शरीरातनं बाहेर जायचा मार्ग मोकळा झाला काय?
जायचंय मला, जायचंय.
लग्न झालं का? मुलं काय निपुत्रिक होती? हा, कशाने मेलीस तू?
हम्म.
कशानं
मूल नाही झालं.
आत्महत्या केलीस? मग आत्महत्या करून काय होतंय का मग आता? चांगलं आहे का आत्महत्या करणं चांगलं? काय विचारतोय?
नाही.
आहे का चांगलं?
हम्म.
त्याला मुलं आहेत का नाही?
हम्म.
मग आपली मुलं म्हणून जर चांगलं जर सांभाळलं असतं मावशी म्हणून तर काय बिघडलं असतं का? हा, का त्रास द्यायचा?
आम्हाला पाठवले पाठवले
पाठवलं तर चांगलं वाईट कुठलं? मांत्रिकचा वाईट चांगलं का चांगलं?
वाईटासाठी, वाईटासाठी.
हा, ठीक आहे. यांच्या घरात आता अभिषेक चालू, नामस्मरण चालू आहे का? सगळी करतील का? किती आहेत माणसं?
चौघ जण आहेत, दोन मुलं आणि हो पाळते.
करतील का सगळे? पळतील का? ठीक आहे. पुण्याला कार्यक्रम आहे शनिवारी, तिथे यायचं आहे. पुणेवाली
बरं, 22 तारखेला ना?
22ला.
हो.
हा, ह्याच्यात काशी विश्वेश्वर मंदिर तिथे या, बघू आपण आम्ही काय होतं या.
काशी माहिती आहे. हो, चालेल चालेल.
ठीक आहे. इथनं पुढे नामस्मरण करणार का बाबा? बाबा म्हणायचं नाही, बाई म्हणायचं तिला. बाई नामस्मरण केल्यावर ह्या जगात मुक्ती कोण देतंय तेवढं सांग या लोकांनी. सांग की कुठलं देव देते
प्रत्यक्षात गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.
ऐका, मुक्तीसाठी आपण काय करावं लागतं मानवानं सांग.
नामस्मरण फक्त भगवंताचा नाम.
नक्की का? मांसाहार खात होतीस काय तू? आता खाऊ वाटतोय काय? मांसाहार खाल्ला तर होतोय का? भक्ती होती का मान्य? ऐका यांच्या दोन ऐका, आम्ही जे बोलतो त्याच्यामागे काहीतरी गणित असतं या. ठीक आहे. इथनं पुढे किती वेळ नामस्मरण करणार तू? किती वेळ? दुसरा आला आणि काय या आठच्या आत घ्यायला म्हणजे सगळं अष्टविनायकच करायचं तिथं. तुम्ही कोण आहे?
मी
हा
खुन्या खुन्या खुन्या
हा खून केलतास म्हणून खुन्या म्हणायचं काय? काय नावच खुन्या होतं?
खुन्या.
खुन्या कुठल्या गावचा रे?
आम्ही सगळे कोकणातून पाठवलेली भूते.
अरे अरे, कोकणातले भूत म्हणायचं मी तुम्हाला. असलं भेटलंय का कुठलं ठिकाण आतापर्यंत?
नाही ना,
चांगला आहे का वाईट आहे? चांगला आहे का?
वाईट.
इथं कुठलं देव आहे ती?
दत्त
मागं झोपली ती कोण देव?
देव दत्त.
काय नाव आहे त्यांचं? नाव काय आहे? नाव काय आहे? नाव सुद्धा घेता येत नाही शिवदत्तचं, एवढं मोठं महत्व आहे. आहेत का शिवदत्त महाराज? मुक्ती पाहिजे का तुम्हाला? कोकणात कार्यक्रम घेऊया का एक चिपळूणला? येतो की तिकडे गेलो नाही जरा तुमच्या जरा बघायचं आहे मला, युद्धच जायचं आहे आपलं. अजून परमिशन मिळले नाही कोकणात, जायचं आहे, घ्यायचं आहे भक्तांनी दिले ऑर्डर. येऊ काय तिकडं? काय होईल तिकडं आल्यावर?
नको नको.
काय होईल? राहतील का तुमच्यासारखी लोक? भक्ती मार्गाला लागतील का तिथली? हा नक्की. बरं, तुम्हाला मुक्ती पाहिजे का? चांगलं तुमच्या जीवनाचं बघा की. तिथनं पुढं नामस्मरण सगळीजण करा ग्रुपनं. घरात किती वेळ करशील नामस्मरण तुम्ही? किती वेळ करणार? आता येऊ नका दुसरे, तूच ऐक. ते अष्टमी नाही करायचं म्हणजे इकडे वेळ जातो. आता तुम्ही कोणाला कोण आहे? गायक आहे काय तुम्ही? हा मग
गायक नाही, बेवडा आहे मी, बेवडा.
तुमचं काय झालं?
आत्महत्या
आत्महत्या. मेल्यावर संपतं का सगळं?
काहीच संपत नाही, उगाच भटकत राहतो.
भटकतं का? किती वर्ष भटकलं रे?
मी 4 वर्ष.
4 वर्ष. कोकणातल्या देव्या बऱ्या का मोराळचं महाराज बरं? कोकणात 12 देव आहेत ना, कसा किती? ती कोकणातली जायची. बरं, असू दे, चला. मुक्ती पाहिजे का?
हो,
आता सगळीजण येऊ नका. आता तू समजून सांगतेस नाही. नामस्मरण कुठलं करणारा?
दत्तांचं.
काय म्हणणारा?
श्री गुरुदेव दत्त.
किती वेळ म्हणणारा? किती वेळ? किती वेळ म्हणणार? गेलंच बघा. आता येते दुसरं कोणी.
तर तुमचं काय ओळख सांगा एकदा, होत गावची
भागी मी भागी.
बाकी तू कशाने मेलीस?
आत्महत्या.
आत्महत्या. कोकणात सगळे आत्महत्याच आहे काय? सगळ्यात जास्त प्रमाण कोकणातच कसं काय आहे बरं? हा बागी लग्न झालं का? नव्हतं. वय किती होतं?
20.
आणि मग एवढं टेन्शन कशात आलं तुला?
फसवलं ना त्यांनी मला.
बघा ही लव्ह मॅरेज, जरा सुधरा आपण, जरा बघा ही फसवून आत्महत्या करून मरणं आणि बोंबलत भटकतोय आता. जरा सुधरा, चांगलं राहावा, देवाच्या सान्निध्यात या. संसार देवाने जोडी बनवलेले असत्या, नको ते कृत्य करू नका, क्षणिक सुखासाठी भुलू नका. संसारात देवाने जोडीच निर्माण केल्या, मिळतो. शांत जरा आपण संयमाने घेतलं तर सगळ्या व्यवस्थित गोष्टी होत्या त्या. आता होतंय का लग्न? त्याला मारलंच काय त्या जोडीदाराला?
कोणाला
आहे काय तो?
लग्न करून मोकळा झाला भाडखाव.
हा, ही बघा आता आलं का? मग तुझा काय बदला बिदला घेतला नाही काय त्याला?
विष पिलं, आयुष्य संपवलं.
विशेष बरं असू द्या, आता मुक्ती घे. कशाला नामस्मरण करणार का व्यवस्थित?
हा.
कुठलं करणार?
श्री गुरुदेव दत्त.
शिक्षण किती झालं तुझं?
10वी पास.
10वी पास. बरं, कुठल्या गावची होतीस?
कोकण.
चिपळूणला येऊ काय कार्यक्रमाला? चालेल काय आलं तर? तुम्हाला मुक्ती देतोय आम्ही, आम्ही काय वाईट करतोय का सांग? आमचं कार्य चुकीचं आहे? तुमचं बी कल्याण आहे, लोकांचं बी कल्याण आहे. आमचा काय फायदा आहे का? तिथं काय मंदिर होत आहे काय? कसलं होणार आहे?
दत्त महाराजांचं खूप मोठं काळ्या पाषाणातलं.
किती मोठं? ऐका, तिथं मदत करणाऱ्याला काय होणार आहे मंदिराला? मदत लोक करतील, त्यांना काय मिळायचं आहे?
देवाचे आशीर्वाद, भर भरून आशीर्वाद.
ऐका, नाग यावं अशी इच्छा ठेवल्या काय? नाग आल्यावरच मंदिराचं नियोजन करावं लागेल का? लोक मदत करतील?
प्रत्यक्ष दत्त तिथं आहेत अवतरलेले. काय गरज आहे?
ऐका,
दत्त महाराजांचा वास आहे इथं.
हा
दत्त महाराजांचा वास आहे इथं.
ठीक आहे. नामस्मरण किती वेळ करणार आता?
माळ जपणार.
माळ म्हणजे 2 तास करती काय? 2 तास जमल का करायला?
नाही.
का लवकर मुक्ती पाहिजे का नको? मग नामस्मरण विचार झालं पाहिजे का नाही? तिला काय त्रास दिलाय का शारीरिक?
भरपूर.
काढा सगळेजण, मग तेवढं व्हा मोकळं. ऐकायचं आहे का नाही? मी म्हणते वाईट आहे काय मी माणूस? चांगलं सांगतोय का नाही? चुकीचं सांगतोय कुणाला?
नाही
खोटं काय बोलतो का मी प्रबोधनात?
नाही, अजिबात नाही.
नक्की का? म्हणूनच हे कार्य चाललंय नाही का? असं ठेवलंय काय कोण? नेमणूक केल्या काय महाराजांनी कुठली? नाही. रॉंग आहे काय माणूस?
काढा काढा प्रभाव काढा. काय काय दुखवलंय तिथं?
पूर्ण शरीरच खराब केले तिचं.
घ्या काढून. रिपोर्ट नॉर्मल येते का?
हो, सगळे रिपोर्ट नॉर्मल.
ठीक आहे, काढा लवकर. पुण्याला कार्यक्रम आहे, येणार आहे 22ला, या भेटायला. जमल का? कुठं आहे कार्यक्रम? निळकंठेश्वर मंदिर, तिथं या कात्रजला.
हम्म.
हा, भेटू आपण. नाव काय
कोणाचं?
तुझं? हे आलं बघा दिसत.
साप आहे का?
चला प्रभाव काढा, चला बाजूला आता सगळी नामस्मरण करा. हा, तिथे या शुक्र शनिवारी कार्यक्रम आहे पुण्यात, भेटू आपण.
हम्म. हम्म.
हा, चला चला बाजूला. श्री गुरुदेव दत्त. इकडे या माऊली, पुढे या. काय दुखत होतं मगाशी?
अख्खं शरीर,
आता थांबलंय का?
मान, डोकं.
मानडोकर पुढे या. आम्हाला काय दिलंय असं काय म्हणलंय का मी? साधा माणूसच म्हणतोय. मला शारीरिक व्याधीचं कार्य दिलंय अथॉरिटी, पण ह्याच मी बोलवायचं बी शक्तीला आणि त्यांना प्रभाव काढायचा बी येतो का बघा. एक विनंती केली तर भगवंत आमचा ऐकतात का बघा. एवढं सत्वशील या ठिकाणी राहावं लागतंय, सात्विकता ठेवावं लागते. प्रभू जे शक्तीनं प्रभाव ठेवलाय त्याचा संचार होऊ द्या फक्त. आलं का? हिपनाटिझम नव, एका सेकंदात कुठलाही कोण आहे नव बा कुणाचा कोण ऐकणार नाही. ते डोक्यावरचा ती प्रभाव काढला पाहिजे का नाही? काढा. बरोबर गावला का नाही आरोपी? कुठं वर गेलता? कुठं बसला होता? कुठं वर गेलता तुम्ही? हा, कुठे गेलता? बाहेर गेला नव्हता काय? प्रभाव काढा की डोक्यावरचा तिथे. काढला का?
नाही सर, डोक्यात आहे ठेवा.
हा, ए काढ लवकर डोक्यातला. ते सांगतोय असिस्टंट ठेवला आम्ही. काढ लवकर. आहे का नाही देव? कोण आहे त्यात? कोण आहे त्याच्यात? हा, देव कुठला तर ते पण ते त्यात. त्या कोकणात सगळे देवच दिसते ती. काढ लवकर प्रभाव, चल बाजूला. का त्रास सोसायचा आहे? चला पडदिशी बाजूला.
नाही सर, राहिला काढ पाठदिशी.
ए काढ लवकर, ती सांगतोय त्याचं तर ऐका. असते ती बघा त्यांच्या त्यांच्या. हे असं बघणं एवढं सोपं नाही, आपलं वेगळं. तुम्ही सांगायला लागलास का? चला झाले का क्लिअर? चला बसा जावा.
भक्ती करायला लागते.